जगप्रसिद्ध नाटककार विल्यम शेक्सपियर यानं नावात काय आहे असं म्हटलं होतं. तरी नावातच सर्व काय. एखाद्याच्या हाक मारण्याच्या नावापासून ते त्याला नाव ठेवण्यापर्यंत आपण नावाचा वापर करतो. ही नावं माणसापुरतीच मर्यादित नसून ती आपल्याकडे पावसालाही अशी विविध नावे ठेवण्यात आली. पावसाला ठेवलेली नावे पूर्वापार चालत आलेली. ती नावे कोणती आहेत आणि त्यामागं नेमकं कारण काय हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. आपल्याकडे पावसाची म्हणून जी काही नक्षत्रे आहेत त्यापैकी विशिष्ट नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला शेतकऱ्यांनीही विविध गमतीशीर नावे ठेवली. पारंपरिक अंदाजानुसार त्या नक्षत्रात ज्या प्रकारे पाऊस पडतो त्यानुसार ही नावे ठेवण्यात आली. ज्येष्ठ पंचांगकर्ते व खगोल अभ्यासक दा कृ सोमन म्हणाले, पुनर्वसू नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला तरणा पाऊस तर पुष्य नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला म्हातारा पाऊस असे म्हणतात. आश्लेषा नक्षत्रातील पावसाला आसलकाचा पाऊस, मघा नक्षत्रातील पावसाला सासूचा पाऊस, पूर्वा नक्षत्रातील पावसाला सुनाचा पाऊस म्हणतात. उत्तर फाल्गुनी नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला रब्बीचा पाऊस तर हस्त नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला हत्तीचा पाऊस अशी नावे आहेत. पर्जन्य नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला ठेवण्यात आलेल्या नावांना शास्त्रीय आधार नाही, परंपरेने व पूर्वापार चालत आलेली ही नावे असल्याचं सोमन हे सांगतात. पर्जन्य नक्षत्रे आणि त्याचे वाहन यावरून पावसाचा अंदाज बांधण्याची प्रथा आपल्याकडे पूर्वापार आली. सूर्याने मृग नक्षत्रात प्रवेश केला की आपल्याकडे पावसाला सुरुवात होते. सूर्य स्वाती नक्षत्रात असेपर्यंत पाऊस पडतो. बेडूक, म्हैस, हत्ती हे वाहन असेल तर भरपूर पाऊस पडतो, तर मोर, गाढव, उंदीर हे वाहन असताना मध्यम स्वरूपाचा आणि कोल्हा व मेंढा वाहन असेल तर पाऊस ओढ लावतो, म्हणजेच पावसाची आस लागते. घोडा वाहन असेल तर पर्वत क्षेत्रात पाऊस पडतो असे समजले जाते. अर्थात पर्जन्य नक्षत्रे आणि त्याची वाहने व त्यावरून पडणाऱ्या पावसाच्या अंदाजाला वैज्ञानिक आधार नाही, ते ठोकताळे असतात, कधी बरोबर येतात तर कधी चुकतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की वाहन कसे ठरवले जातात. सूर्य ज्या नक्षत्रात प्रवेश करेल त्या नक्षत्रापासून प्रवेशकालीन चंद्र नक्षत्रापर्यंत त्यांची संख्या मोजली जाते आणि येणाऱ्या संख्येस नऊने भागले जाते. जी बाकी उरते त्यानुसार प्रत्येक अंकास एक एक प्राणी वाहक म्हणून मानला जातो. शून्य बाकी राहिल्यास हत्ती, घोडा हा एक साठी, कोल्हा दोन, बेडूक तीन, मेंढा चार, मोर पाच, उंदीर सहा, म्हैस सात आणि गाढव आठ अशा बाकीनुसार वाहन संख्या निश्चित केलेली असते. जून ते ऑक्टोबर पावसाची अकरा नक्षत्रे समजली जातात. एका नक्षत्राचा कालावधी सुमारे चौदा दिवसांचा असतो. याशिवाय नक्षत्रामधील विविध प्राण्यांच्या नावे असणारी वाहने पावसाच्या लहरीपणाचा अंदाज देतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सोशल मीडियावर बोल बिंदासला आजच फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.